तर या संदर्भात आमच्यासोबत आता जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर. मनोज, भारताचा हा एअर स्ट्राईक पाकिस्तानच्या दहशतवादाला चोख असं उत्तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या 9 ठिकाणांवर भारतानं हा एअर स्ट्राईक केलेला आहे, ऑपरेशन सिंदूर राबवलेला आहे, ती 9 ठिकाणं ही पाकिस्तानी दहशतवाद्यांचे अड्डे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही निवड करताना फारच विचारपूर्वक करण्यात आलेला आहे. ही सगळी निवड जी आहे मनोज, खरं तर फार विचारपूर्वक करण्यात आलेली आहे. ही 9 ठिकाणं जी आहेत मनोज, विशेषतः याचा विचार केला तर ही सगळी 9 ठिकाणं दहशतवाद्यांचे मुख्य अड्डे आहेत आणि भारतानं या 9 ठिकाणांची आपला टार्गेट म्हणून निवड करताना अत्यंत अत्यंत प्लॅनिंग करून अत्यंत नियोजनबद्धरित्या हे हल्ले केलेले आहेत, जेणेकरून लष्करी तळ पाकिस्तानचे बाजूला राहतील आणि दहशतवाद्यांनाच मुख्य टार्गेट करण्यात येईल, त्यांच्यावरच निशाणा साधता येईल. काय सांगशील याबद्दल?
नक्कीच आपण म्हणतो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडनं हल्ला करण्यात आलेला होता त्यामध्ये आपण म्हणतो 26 पर्यटक हे मृत्युमुखी पडले होते आणि त्यानंतर आपण म्हणतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आपण म्हणतो संपूर्ण तीव्र नाराजी ही संपूर्ण नागरिकांमध्ये होती. आपल्याबरोबर आता मुंबईकर आहेत, महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, कारण की संपूर्ण नाराजी ही त्यांच्याकडे होती. आणि आज जो भारताने सकाळी सकाळी म्हणजे रात्री मध्यरात्री 1:30च्या सुमारास जो एअर स्ट्राईक केलेला आहे आणि संपूर्ण जे दहशतवाद्यांचे ठिकाण आहेत त्यांना उद्ध्वस्त केलेले आहे आणि त्यावरती कुठेतरी आपण दाखवलेलं आहे की आम्ही पण काही ती कमी नाही. आणि यावरती आपल्याबरोबर महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, आज मध्यरात्री 1:30च्या सुमारास एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे, भारताकडून उत्तर देण्यात आलं आहे, काय सांगाल?
ह्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे. एक मुळात पाकिस्तानी लोकांचं हे जे पाकिस्तानाचं हे जे कृत्य होतं तेच भ्याड होतं. त्यांच्या ह्या भ्याड हल्ल्याला आपण अतिशय छान उत्तर दिले आहे, याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आणि सरकारने ह्यासाठी जे काही पाऊल सरकार उचलेल त्याच्या मागे आम्ही 130 कोटी भारतीय आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
या ऑपरेशनला सिंदूर असं नाव देण्यात आलेलं आहे, त्याला तुम्ही कसं?
अतिशय साधेसं आणि पूरक असं नाव आहे. ह्यातूनच कळतं की गव्हर्नमेंटला गेलेल्या लोकांबद्दल किंवा आपल्या भारतीयांना गेलेल्या लोकांबद्दल किती आपुलकी आणि त्यांच्याबद्दल किती हळहळ आपण व्यक्त केलेली आहे या नाव देऊन.
मॅडम, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी, तुम्ही देखील काय सांगाल?
एवढे दिवस म्हणजे हा हल्ला झाला आपल्यावरती केला पाकिस्ताननी, आम्ही रोज आतुरतेने वाट बघत होतो की आज उद्या सरकार आपलं मूळ तोड जबाब द्यायला पाहिजे आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री होती की आमचं सरकार पूर्णपणे 100% त्यांच्यावरती हल्ला करणारच. आजच मॉर्निंगला आम्ही सगळे मैत्रिणी आम्ही डिस्कशन करत होतो आणि आम्हाला खूप अतिशय अतिशय आम्हाला आनंद झाला आहे की मूळ तोड जबाब पाकिस्तानला दिला आहे आणि त्यांना दाखवून दिले की भारतीय आम्ही एक आहोत आणि एक राहणार आहे आणि आम्ही कधी घाबरणार नाही. हा हल्ला खूप छान झालेला आहे. आम्ही खूप खूप आमच्या सरकारचे आभारी आहोत आणि धन्यवाद.
9 ठिकाणी हे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत दहशतवाद्यांचे, काय सांगाल त्याबद्दल?
हे 9 ठिकाणी जे हल्ला झाला ते आम्ही तर आता बघितलेलं नाही आहे, पण 9 ठिकाणी जो हा हल्ला करण्यात आलेला आहे, सिंदूर असा हल्ला आहे. आम्ही याच्याबद्दल सांगतोय की म्हणजे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे की भारतीय कमी नाही, तुम्ही आम्हाला कधीही लेखू नका, आम्ही मुंह तोड जबाब तुम्हाला देणार. आमचे जे 26 लोक गेलेले आहेत ते आम्ही विसरणार नाही आहोत. आम्ही मूळ तवा तुम्हाला जबाब देणारच, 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 देणारच.
यावरती पाकिस्तानकडनं देखील बोललं जात आहे की याचा आम्ही उत्तर देऊ.
पाकिस्तान असा बोलतो, त्याच्यामध्ये किती दम आहे ते आपल्याला माहितीच आहे, बरोबर आहे? किती सैन्य आपल्याकडे आहे, किती सैन्य त्यांच्याकडे आहे, आपल्याला पूर्ण माहिती आहे की पाकिस्तान फक्त बोल बच्चन आहे, त्यांच्याकडे काही हत्यारं नाही, काही नाही आहे. जे आपल्या भारताकडे, आपल्या लोकांकडे आहे ते पाकिस्तानकडे नाही आहे. पूर्ण वर्ल्डमध्ये कोणाकडेच नाही आहे एक. त्यामुळे आपण सगळे भारतीय एकजुटीने काम करायला पाहिजे आहे आणि याच्याला आपण हा हल्ला दिलेला आहे, खूप छान झालेला आहे. आम्ही खूप सकाळी आमची खूप छान झालेली आहे. Jai Maharashtra.
मॅडम, तुम्ही काय सांगाल, उत्तर दिलेलं आहे दहशतवाद्यांना पाकिस्तानला?
आजची जी सकाळ उजाडली ती आम्हाला खूप अशी अभिमानास्पद.
नक्कीच मनोज, आपण पाहतोय खरं तर ही कारवाई भारताची ऑपरेशन सिंदूर ही कारवाई अत्यंत अभिमानास्पद अशीच आहे आणि खरं तर प्रत्येक भारतीय हा पहलगामचा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर याच क्षणाची, याच कारवाईची, भारताच्या सरकारच्या याच पावलाची वाट खरं तर बघत होता आणि आज खरं तर ते कुठेतरी सगळ्यांनाच याचा अभिमान वाटतोय की भारतानं सुद्धा पाकिस्तानला दहशतवादाच्या विरुद्ध चोख उत्तर दिलेलं आहे आणि दहशतवाद भारत सहन करणार नाही याचा हे दाखवून दिलेलं आहे खरं तर. धन्यवाद मनोज.